पाचोरा तालुक्यात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी लाभार्थ्यांची बनावट यादी तयार करून पाचोरा तहसील कार्यालयातील तत्कालीन महसूल सहाय्यक आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीने एक कोटी वीस लाख तेरा हजार पाचशे सतरा रुपयांचा अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे या दोघांनी बोगस लाभार्थ्यांशी संपर्क साधून त्यांच्या खात्यातून ती रक्कम स्वतः काढून घेतली. त्यासाठी त्यांनी बोगस कागदपत्रे बनवली. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून नंतर तो आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे.
नमस्कार. अ, गेल्या वर्षी ऑक्टोबर चोवीसमध्ये अतिवृष्टी, अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. आपण त्याचे पंचनामे केलेले होते. चालू वर्ष अठ्ठावीस फेब्रुवारीचा शासन निर्णय आला आणि सत्तर कोटी पाचोरासाठी अनुदान मंजूर झालेलं होतं. आपण मार्चपासून शेतकऱ्यांच्या अकाउंटला जवळपास चाळीस हजार शेतकऱ्यांना पैसे वाटप केलेले आहे त्याच्यापैकी. परंतु ज्यावेळेला जुलै महिन्यामध्ये गा गा ज्या याद्या आहेत त्या गावामध्ये प्रसिद्ध केल्यानंतर एका गावातून अशा समोर तक्रारी आल्या की शेतकऱ्यांचे काही नावं आहेत यादीमध्ये, परंतु त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नव्हते. मग मला शेतकऱ्या आमच्या तलाट्यांनी दोन आठवडे त्याच्यावर अभ्यास करून मला अहवाल सादर केला आणि अकरा ऑगस्टला अहवाल आल्यावर असं निदर्शनात आलं की त्याच्यावर अ, संबंधित लिपिकाने थोडं जाणीवपूर्वक चुकीचं काम केलेलं दिसून आलं. त्याच्यामध्ये खोलात गेलो, पूर्ण तालुक्याचा डाटा तपासला तर मला दोनशे पंचवीस लोक चालू वर्षी की ज्याची अमाऊंट पंच्याऐंशी लाख होते, पंच्याऐंशी लाख होते आणि त्याच्यावर परत दोनशे पंचवीस पैकी गेल्या वर्षीचं चेक केलं, पाठीमागे गेलं तर दोन हजार तेवीसमध्ये देखील एकशे पंचवीस लोक एकशे पंचवीस लोक दिसून आले. असे एक त्यावेळेचे तीस लाख म्हणजे टोटल एक साडेतीनशे असे लोक की आणि एक कोटी एक कोटी वीस लाख रक्कम त्याच्यात दिसून आली. काही दोन हजार बावीसचे देखील पंचनामे खोटे बनावट आढळून आलेले आहेत. त्याच्यावर एफ आय आर दाखल केलेली आहे आणि पुढची चौकशी चालू आहे. तपास पोलीस करीत आहेत.
पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये पाचोराचा तहसीलदारांचं फिर्यादीवरून एक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जून दोन हजार बावीसपासून जून दोन हजार चोवीसपर्यंतचं जे नैसर्गिक आपत्ती बाधित लोकांना देणारे अतिवृष्टीचं अनुदान आहे, त्या अनुदानाचं खोट्या नाव कम्प्युटरमध्ये फीड केलेलं आहे आणि त्याच्यानुसार म्हणजे गव्हर्नमेंटचं बाधित लोकांना दाखवून एक करोड वीस लाख रुपयाचं गव्हर्नमेंटच्या फसवणूक केलं म्हणून गुन्हा दाखल आहे. आणि ह्याच्यातला आरोपी आहे दोन लोक आहेत. एक अमोल सुरेश भोई हा महसूल सहाय्यक आहे आणि दुसरा एक आरोपी आहे गणेश चव्हाण, हाही ते तहसील ऑफिसमध्ये काम करतायत. दोन्ही आरोपी आहे. दोन्ही आरोपी सध्या फरार आहे आणि या विषयाचा तपास चालू आहे. या गुन्हे म्हणजे एक करोडच्या वरती रक्कम असल्यामुळे ई ओ डब्ल्यूकडे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे.